हाय फ्रेंड, तर आज आपण ना मिरचीची भजी बनवणार आहोत. थोडी वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला ही भजी कशी बनवायची ती दाखवणार आहे. इथे मी हे बघा या लांब अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या आपण ना कट करून घेणार आहोत, अशा पूर्ण मी ठेवणार नाहीये. तर याचे मी दोन दोन भाग करणार आहे. हे बघा, आणि हा भाग आहे देठाकडचा ना तो आपण काढून टाकायचा आहे. हा बघा, असे मी दोन भाग एका मिरचीचे केले आहेत आणि मधून मी असा हा याच्या असा चीर पाडणार आहे. याच्या आतमध्ये काय जास्त बिया नसतात, पण तुम्हाला जर बिया काढायच्या असतील ना तर तुम्ही काढून घेऊ शकता. मी इथे याच्यामधल्या बिया काढणार नाही आहेत. आणि या जशा मी याचे जसे कट केला ना हा ही मिरची जशी मी कट केली तशीच मी बाकीच्या पण करून घेणार आहे. जर मोठी मिरची असेल ना याच्यापेक्षा तर 3 भाग केले तरीही चालतील. हे बघा, तर मिरच्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. आता आपण याच्यासाठी पीठ घ्यायचं आहे. आता पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिरचीची भजी बनवण्यासाठी मी इथे बेसन घेतलेलं आहे. इथे मी 1 वाटी हे बेसन घेतलेलं आहे. त्यात आपण ना थोडीशी हळद घालणार आहोत. त्यानंतर आपण घालायचं आहे मीठ. आणि आता हे आपण मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण ना थोडं थोडं पाणी घालून हे मिक्स करून घ्यायचं. जास्त पातळ करायचं नाही आहे, थोडंसं असं घट्टच ठेवायचं आहे. जास्त पातळ केलं ना तर आपल्या मिरचीला हे बेसन लागत नाही, म्हणून थोडंसं घट्टच ठेवायचं. याच्यामध्ये आपण एकदम चिमूटभर एवढा हिंग घालायचा आहे. हिंग नाही घातला तरीही चालेल. आणि हे सर्व जवळजवळ 5 मिनिटं तरी आपण चांगलं हे फेटून घ्यायचं आहे. त्याशिवाय आपली भजी चांगली होणार नाही आणि फुगणार नाही. तर इथे माझं चांगलं पीठ फेटून झालेलं आहे. आणि इथे मी एक कढई ठेवली आहे आणि कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं ना भजी तळायच्या वेळेला गरम करून घ्यायचं. आता मी इथे भजी तळायला सुरुवात करणार आहे. तुम्ही जर या पद्धतीने कधी मिरचीची भजी केली नसाल तर नक्की करून पहा, खूप छान होते आणि कुरकुरीत अशी होते. मिरचीची भजी 10 ते 15 मिनिटांमध्ये आपली तयार होते. जास्त वेळ पण लागत नाही आणि कमीत कमी साहित्यामध्येही भजी केली जाते.
जर तुम्हाला अख्खी मिरची जर तळायची असेल ना तर त्या पद्धतीने केलं तरीही चालेल, पण जर अशी गेली ना तर आपल्याला तेल पण थोडं कमी लागतं आणि छान असे गोल गोल असे या भज्या आपल्याला दिसतात पण आणि खायला पण खूप छान लागतात. त्यामुळे मी अशी ही मिरची कट करून केलेली आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनलवरती असे बरेचसे रेसिपी अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जर पाहिला नसाल तर नक्की पहा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हेही मला कमेंटमध्ये सांगा. आता आपली इथे भजी तयार झालेली आहे. तुम्हाला मी एका डिशमध्ये काढून दाखवते. खूपच छान अशी झालेली आहे ही भजी, तुम्ही इथे पाहू शकता.